नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या WinWithWellbeing या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला हा नृसिंहवाडीबद्दल सांगणार आहे. नृसिंहवाडीचं महत्त्व तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याचबरोबर श्री गुरुचरित्रामध्ये त्याचे काय काय दाखले आहेत त्याबद्दलसुद्धा आपण बोलणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर हे माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असे व्हिडिओ बरेच घेऊन येत असते. तर आता आपण सुरू करूयात व्हिडिओला. तर नृसिंहवाडी म्हणजेच ज्याला आपण narsobachi wadi असं म्हणतो, kolhapur जिल्ह्यामध्ये हे आहे. हे तीर्थक्षेत्र आहे आणि जिथे दत्तगुरूंनी म्हणजेच nrusinh sarswati महाराजांनी एक दोन नाही तर तब्बल 12 वर्ष वास्तव्य केलं होतं आणि तिथे राहून त्यांनी बरेच असे चमत्कार दाखवले होते, बऱ्याच भक्तांच्या इच्छा पुरवल्या होत्या, त्यांची दुःख त्यांच्या संकटांमधून त्यांना सोडवलं होतं, सही सलामत सोडवलं होतं. तर अशा बऱ्याच गोष्टी गुरुचरित्रात तुम्हाला वाचायला मिळाल्या असतीलच आणि त्याबद्दलच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर जसं सांगितलं की मी नृसिंहवाडी, जर तुम्ही नृसिंहवाडीला गेला नसाल तर नक्की जर तुम्हाला योग आला तर तुम्ही नक्की, जर तुम्ही kolhapur मध्ये जाणार असाल तर तुम्ही नक्कीच नृसिंहवाडीमध्ये नक्की दर्शन द्या. मला स्वतःला हा नृसिंहवाडीच्या आणि औदुंबरवाडीच्या रस्त्यावर दत्तगुरूंचा खूप मोठा असा छान विलक्षण असा अनुभव मला अनुभवायला मिळाला, मला आणि माझ्या फॅमिलीला. तर तो जो अनुभव आहे तर त्याचासुद्धा एक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याचे लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देईन. त्यामुळे हा माझा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप मदत मिळेल. तर ह्या व्हिडिओ आणि तसंच या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा नंतर चेक करा. तुम्हाला नृसिंहवाडीला जायचं असेल तर तुम्ही कसा गेलं पाहिजे तिथे ते सुद्धा, त्याबद्दलसुद्धा मी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यामुळे तिथूनसुद्धा तुम्हाला मदत मिळेल. तर सर्वात आधी जसं मी सांगितलं, nrusinh sarswati स्वामी महाराजांनी जवळपास तब्बल 12 वर्ष वास्तव्य केले नृसिंहवाडीत, kolhapur मध्ये, शिरोळ तालुक्यात हे आहे. तर जर तुम्ही नृसिंहवाडीला गेलात तर योगायोगानेच तुम्हाला नंतर औदुंबरवाडीचं सुद्धा दर्शन घेतलं पाहिजे, कारण दोन्ही ठिकाणांमध्ये गेल्यावर तुमची ती यात्रा पूर्ण होते असं मानलं जातं. कृष्णा नदीच्या काठावर हे वसलेलं आहे, खूप छान तीर्थक्षेत्र आहे, खूप धार्मिक आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत असतील. तुम्ही यूट्यूबवर किंवा इतर कुठल्याही ठिकाणी तुम्ही नृसिंहवाडी पाहिलंच असेल की बाजूला छान नदी आहे आणि मध्ये दत्तगुरूंची अगदी प्रसन्न अशी मूर्ती आहे की ती पाहिलं कीच खूप रिलॅक्स वाटायला होतं. तर तुम्ही नक्की तिथे जाण्याचा प्रयत्न करा, आवर्जून करा. दत्तगुरूंच्या जे जागृत स्थान आहे त्यापैकी हे एक स्थान आहे. तर आता मी तुम्हाला रेफरन्स दाखले जे आहेत गुरुचरित्राचे ते सांगते. तर काही दाखले जे आहेत ते मी इथे लिहून ठेवलेले आहेत, तर मी ते तुम्हाला वाचून दाखवते. तर सर्वात पहिले गुरुचरित्र अध्याय जो 18वा अध्याय आहे त्यामध्ये असा उतारा आहे की श्री nrusinh sarswati जे स्वामी आहेत त्यांनी पंचगंगा सागराला भेट दिली. पंचगंगा सागर म्हणजे काय ते मी तुम्हाला आधी सांगते. शिव, भद्रा, कुंभी, भगवती आणि सरस्वती या 5 ज्या नद्या आहेत त्यांचा संगम असलेला जो सागर आहे त्याला पंचगंगा सागर असं म्हणतात. आणि जिथे या सर्व नद्या भेटतात आणि नंतर त्या कृष्णा नदीमध्ये विलीन होतात. तर 18व्या अध्यायात असं सांगितलेलं आहे की श्री nrusinh sarswati स्वामी यांनी पंचगंगा सागराला भेट दिली आणि तिथे नदीच्या पलीकडेच अमरेश्वराचं मंदिर आहे, म्हणून या ठिकाणाला अमरापूर असं सुद्धा म्हणतात. बघा, तुम्ही गुरुचरित्र वाचलं असेल तर अमरापूर या ठिकाणाचा भरपूर उल्लेख केलेला तुम्हाला जाणवेल, तुम्हाला लक्षात आलं असेलच आतापर्यंत. आणि तिथे जवळच एक शक्तितीर्थ आहे जिथे 64 योगिनी ज्या आहेत त्या प्रत्यक्षपणे अमरेश्वराची सेवा करतात. त्यांनी नृसिंह सरस्वतींची सुद्धा मनोभावे आरती केलेली आहे, असा सुद्धा प्रसंग गुरुचरित्रात आहे आणि ते एका नाविकाने पाहिलेलं असतं, हे सुद्धा तुम्हाला आठवेलच. तर अमरेश्वराची सेवा करतात तिथे आणि त्यांची पूजा करतात, परंतु त्या ज्या 64 योगिनी माता आहेत त्या इतरांना दिसत नाहीत. आणि त्या जवळच पाप विनाशिनी हे तीर्थ आहे, म्हणजे त्या तीर्थामध्ये आपण अंघोळ केल्यानंतर पापांचा आपला नाश होतो, म्हणूनच या तीर्थाला पाप विनाशी तीर्थ असं म्हणतात. ते सुद्धा तिथेच आहे, याचा सुद्धा उल्लेख गुरुचरित्रात अगदी ठळकपणे केलेला आहे. तर ही जी पवित्र स्थानं आहेत, पवित्र तीर्थ आहेत, ती अमरापूर जवळ आहेत. आणि श्रीकृष्ण सरस्वती जे आपले nrusinh sarswati आहे त्यांना आधीच लोक श्रीकृष्ण सरस्वती नावाने ओळखत होते. त्यांनी तब्बल 12 वर्ष अमरापूर इथे राहिले आणि पुढे ते nrusinh sarswati यांच्या नावाने आपण त्यांना ओळखतो. narsobachi wadi इथे ते राहिले आणि म्हणून आपण नरसोबाच्या वाडीला जे महत्त्व आहे ते खूप आहे, म्हणून आपण नरसोबा वाडीच्या दर्शनासाठी जात असतो. त्यानंतरचा दुसरा जो रेफरन्स आहे, दुसरा जो दाखला आहे तो आहे गुरुचरित्र अध्याय 19 मधला आहे. तो असा आहे की तिथे प्रत्यक्ष nrusinh sarswati स्वामींनी हे म्हटलेलं आहे. nrusinh sarswati स्वामींनी हे जे सांगितलेलं आहे ते म्हणजे हे की मी माझ्या पादुका नरसोबावाडी येथे सोडत आहे, जिथे माझ्या पादुकांची पूजा केली जाते तिथे मी नेहमी उपस्थित राहीन. पादुकांचे पूजन करून ज्या काही प्रार्थना करायच्या आहेत त्या पूर्ण केल्या जातील. त्यामुळे आजही तिथे तुम्हाला nrusinh sarswati स्वामी महाराजांच्या पादुका त्यांचं दर्शन करायला लागतं. त्याचप्रमाणे मध्यभागी एक औदुंबर वृक्ष आहे, त्याच्या खाली श्री गुरु बसायचे, ध्यानधारणा करायचे आणि त्यांच्या पादुका ज्या आहेत त्या कृष्णा नदीकडे तोंड करून स्थापन केलेल्या आहेत आणि समोर मोकळी जागा आहे. हे आजही तिथे तसंच आहे. मी नृसिंहवाडीला गेलेली आहे, मी ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्ही सुद्धा या गोष्टी नक्कीच तुम्हाला अनुभवायला मिळतील. तसंच त्या झाडाच्या भोवती उपासक येतात, ते तिथे बसतात, त्या मंदिरात त्या गाभारात ते पूजा करतात. आणि जो गाभाराचा दरवाजा आहे जिथे या पादुका आहे तुम्ही बघालच, तो अतिशय लहान आहे, फक्त पुजारीच पूजा करू शकतील इतपतच तो आहे.
त्यामुळे मी ते तुम्हाला फोटो दाखवेनच, तुम्ही ते पाहू शकता. तसंच त्याच्या मुखभागावर चांदीच्या धातूचं अस्तर आहे, मध्यभागी गणेशपट्टी आहे आणि बाजूला मोर, जय विजय प्रतिमा आणि वरच्या बाजूला नृसिंह सरस्वतीची प्रतिमा जी आहे ती चांदीच्या धातूच्या आवरणाने कोरलेली आहे. तर हे जे आहे तिथे पुजारी पूजा करत असतात, ते सुद्धा जर तुम्ही लाईव्ह पाहायचं असेल तर ते तुम्हाला नक्कीच नृसिंह सरस्वती नरसोबा वाडीच्या लाईव्ह पेजवर सुद्धा तुम्हाला हे पाहायला मिळेल. आणि त्यामुळे जे दर्शन आहे ते सुद्धा तुम्हाला अगदीच जाणं शक्य नसेल तर तुम्हाला ते ऑनलाईनसुद्धा करता येईल. पण एक अनुभव म्हणा किंवा एक मनाला शांती म्हणा, मनाला तृप्ती म्हणा, ते त्या स्थानावर जाऊन, तीर्थक्षेत्रावर जाऊन मिळते, ती काही त्याची अपूर्वाई वेगळीच असते. त्यामुळे नक्की प्रयत्न करा आणि नृसिंहवाडी, औदुंबरवाडी आणि शिरोळमध्ये असलेलं bhojanpatra mandir यांना नक्की भेट. ऑलरेडी मी शिरोळच्या भोजनपात्र मंदिराबद्दल एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देईन. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा, त्यामुळे तुम्हाला सुद्धा अजून त्याबद्दल माहिती मिळेल. तसंच नरसोबावाडी जे आहे कृष्णा नदीच्या काठी वसलेलं आहे. ज्या भाविकांच्या व्याधी आहेत त्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही नरसोबावाडीला भेट देऊ शकता. तुमच्या ज्या व्याधी आहेत त्यापासून सुद्धा तुमची मुक्तता मिळते असा बऱ्याच जणांना इथे अनुभव आलेला आहे. त्यामुळे तुमचा आजारपण असेल, तुम्हाला काही व्याधी असतील, शारीरिक व्याधी, तर नक्कीच तुम्ही नरसोबाच्या वाडीला भेट द्या. तसेच नरसोबावाडीमध्ये ज्या नृसिंह सरस्वतींच्या पादुका आहेत त्या आपल्या भाविकांच्या श्रद्धेला, आपल्या भक्तीला कशा प्रतिसाद देतात हे गुरुचरित्राच्या 20व्या आणि 21व्या अध्यायात सांगितलेलं आहे. त्याबद्दल असं आहे की पंचगंगा क्षेत्र म्हणजेच नरसोबावाडी, येथून गुरुनाथ म्हणजे आपले जे nrusinh sarswati स्वामी आहेत ते निघून गेल्यानंतर सुद्धा औदुंबर वृक्षाखाली त्यांनी पादुका सोडल्या होत्या आणि त्यानंतर त्या योगिनी ज्या होत्या त्या आश्वासनानुसार म्हणजे त्यांनी पंचगंगा क्षेत्रामधून म्हणजे नरसोबावाडी सोडल्यानंतर सुद्धा त्यांनी स्वतःच्या पादुका ज्या आहेत त्या औदुंबर वृक्षाखाली ठेवल्या होत्या आणि ज्या 64 योगिनी माता होत्या त्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं nrusinh sarswati स्वामींना की आम्ही या पादुकांचं यथासांग पूजन करत राहू. त्याप्रमाणे त्या पूजन करत सुद्धा होत्या, करत राहिल्या त्या पूजन. तो अध्याय असा आहे 20वा की एका स्त्रीला ब्रह्मराक्षसापासून स्वामींनी मुक्त केलं आणि त्या श्रीगुरूंची पूजा केल्यानंतर त्या महिलेला रात्री स्वप्न पडतं आणि त्या स्वप्नामध्ये श्रीगुरु जे आहेत ते तिला 2 नारळ देतात, श्रीफळ देतात 2, आणि परिणामी तिला मग त्याचाच अर्थ असा की तिला छान 2 असे पुत्र होतात. पण एक मुलगा जेव्हा आई वडील त्याचा उपनयन सोहळा करण्याचा विचार करत असतात तेव्हाच त्याचा मृत्यू होतो. तर मग योगीच्या वेशात स्वतः गुरुनाथ, स्वतः nrusinh sarswati स्वामी 21व्या अध्यायात येऊन, 21व्या अध्यायात हे वर्णन आहे की त्या स्त्रीच्या दुःखाने त्यावर त्यांना दया येते आणि त्या त्या पुत्राला मरणातून त्याला पुन्हा परत आणतात आणि त्याला पुन्हा जीवनदान देतात. हा अतिशय मोठा चमत्कार आहे. हा सुद्धा तिथे श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी घडवून आणलेला आहे. एका आईची तडफड आणि आईचं जे प्रेम असतं आपल्या पुत्रावर, पुत्र शोकाने ती आकांत करत असते, ती बरीच रडवेली झालेली असते, तर तिला फक्त त्या एका आईच्या मायेपोटी nrusinh sarswati स्वामी पुन्हा त्या बालकाचे त्याचे प्राण परत आणतात आणि त्याला जीवनदान देतात. याबद्दल 21व्या अध्यायात वर्णन केलेलं आहे. तर हे सर्व दाखले जे आहेत ते नृसिंहवाडीचे आहेत, नरसोबावाडीचे आहेत. तर नृसिंहवाडीला कसं जायचं, बसने जात असाल तुम्ही कसं जाल, ट्रेनने जायचं असेल तर तुम्ही कसं जाल, त्याबद्दल मी सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईन. त्याचबरोबर तिथे मंदिराचा पत्तासुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्यामुळे तुम्हाला तिथे भेट देता येईल. त्याचप्रमाणे एक मोठं वैशिष्ट्य असं आहे की मी जसं सांगितलं कृष्णा नदी काठी हे जे आपलं नृसिंहवाडी narsobachi wadi वसलेलं आहे, त्यामुळे प्रत्यक्ष पुजारी दररोज एकदम पारंपरिक पद्धतीने त्याच नदीचं जे जल आहे त्या जलाने दत्तगुरूंच्या पादुकांना अभिषेक करतात. कृष्णा नदीच्या शेजारी दत्तगुरूंचं nrusinh sarswati स्वामींचं जे वास्तव्य होतं ते बरीच वर्ष होतं, 12 वर्ष ते होते kolhapur आत नृसिंहवाडीमध्ये. तर त्याच जलाने त्यांचा अभिषेक होतो, अगदी रोज अभिषेक होतो, त्यामुळे ते खरंच खूप पाहण्यासारखं असतं. तर हे सुद्धा ह्यासुद्धा म्हणजे गोष्टींची तुम्हाला जर तुम्हाला प्रत्यक्ष पाहायच्या असतील तर नक्कीच nrusinh sarswati जे आहे त्यांचं नरसोबावाडी याला भेट द्या. तर असंच मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तुमच्या एका लाईकने सुद्धा मला खूप प्रोत्साहन मिळतं. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना, दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा, त्यामुळे त्यांना या तीर्थस्थानाची माहिती मिळेल. तसंच जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि ती बेल आयकनसुद्धा क्लिक करा, त्यामुळे असे वेगवेगळे व्हिडिओ नेहमीच तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्टे ट्यून्ड. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.